आज आपण anarse एक नवीन पद्धतीने बनवणार आहोत. विशेष म्हणजे सोपी पद्धत आहे एकदम. आणि कधीकधी आपल्या अनारशाला जाळी पडत नाही ना, तर एक वेगळी ट्रिक वापरणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये की आपल्या अनारशाला भरगच्च अशी जाळी पडेल आणि ह्या ट्रिकना जर anarse केले तर एक पण अनारसा असा तुटणार वगैरे नाही, बिलकुल ॲज it is आहे तसे anarse बनून तयार होतील. आणि विशेष म्हणजे खूप सारे anarse बनून तयार झाले आणि इतके जाळी पडलेली आहे अनारशाला, एक पण अनारसा असा फुगला वगैरे नाही. बिलकुल सगळं प्रमाण आपण योग्य प्रमाण घेतलेलं आहे. जर आपण प्रमाण योग्य घेतलं तर आपले anarse बिलकुल तुटत फुटत नाही किंवा फुगत नाही, एकदम छान असे जाळीदार बनल्या जातात. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे बघू शकता, मी हे तांदूळ हे ना राशनचे घेतलेले आहे, रेशनच्या तांदूळ घेतलेले आहे. रेशनच्या तांदळाचेच anarse छान बनल्या जातात. विशेष म्हणजे हे तांदूळ हे ना मी 3 दिवस भिजत ठेवले होते, म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवारी रात्री काढले. तर दररोज मी ह्या तांदळाचे पाणी चेंज करून ठेवलेलं होतं. पाणी आपण बदलून ठेवलं तर अनारसाला किंवा तांदळाला एक वेगळा उग्र असा वास येत नाही. ही ट्रिक लक्षात ठेवायची, कारण मी तो व्हिडिओ नाही घेतलेला भिजत ठेवलेला, पण मी सांगते की तुम्ही 3 दिवस छान भिजत ठेवायचं आणि हा असा हाताला चिटकणार नाही ना इतपत आपल्याला वाळून घ्यायचा आहे. आता आपण मिक्सरला छान असं बारीक पीठ करून घेणार आहोत. चाळणी जर तुमची बारीक असेल ना तर छान बारीक करायचं. अनारशाचं तुम्ही जितकं जास्त बारीक करसाल ना तितकं जास्त चांगलं असतं. थोडे ओलसर आणि थोडे सुकलेले असेच चाळणी आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचे आहे, तेव्हाच आपले anarse छान असे जमल्या जातात. आणि हे बघा पीठ आपलं छान असं बनवून तयार झालेलं आहे. आता आपण गुळाचे anarse करणार आहोत. तर आपण हा गुळाना किसून घेतलेला आहे. जर एक वाटी तांदळाचं पीठ असेल तर अर्धीच वाटी गूळ टाकायचा, गूळ जास्त टाकायचा नाही. साखर असेल तर साखर पाऊण वाटी टाकायची. मेजरमेंट ही लक्षात ठेवायची, नाही तर कधी कधी काय होतं की गूळ जास्त झाला की anarse तयार होत नाही किंवा बनवायला त्रास होतो. त्यामुळं ना आपण गूळ हे जास्त किसून घेतल्यामुळं जास्त प्रमाणात येतो. एक वाटी गच्च भरून जर तांदळाचं पीठ असेल तर अर्धी वाटी किसून गूळ घ्यायचा आहे, बिलकुल पाऊण वाटी किंवा एक वाटी घालायचा नाही गूळ. प्रमाण लक्षात ठेवायचं आणि प्रमाण घेताना पिठाचंच घ्यायचं, तांदळाचं बिलकुल घ्यायचं नाही. आणि असं छान याला मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्हाला केळीचा किंवा दुधाचा बिलकुल वापर करायची गरज नाही. अर्थातच गुळाचे anarse आहे म्हटल्यावर anarse एकदम खायला छान लागतात, दिसायला त्यापेक्षा अजून छान दिसतात, करायला पण सोपे असतात. त्यामुळं मी गुळाचेच anarse बनवून ठेवते. हे बघा मी कणिक छान अशी मळून ठेवली आणि ही कणिक आहे ना मी छान अजून 2 दिवस भिजून दिली. छान त्याची कणी बारीक अशी भिजून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. 2 दिवसानंतर कणकेचं पीठ हे अनारसाचं पीठ किती एकदम कडक झालेलं आहे, म्हणजे छान असं बनवून तयार झालं. कणिक त्याची कुठंतरी फुगलेली आहे.
जर बारीक कणी वगैरे राहिली तर. पीठ किती छान आपलं बनवून तयार झालेलं आहे. आणि हे पीठ आहे ना तुम्ही महिनाभरही टिकू शकतं, कारण यामध्ये पाण्याचा अंशच नाही. आता anarse करण्याची एक वेगळी ट्रिक आहे. मी घेतलेली आहे इथं पॉलिथिन शीट, कॅरी बॅग घ्यायची, थोडी जाड घ्यायची हेवी, आणि तेल लावून घ्यायचं पिशवीला. असा गोळा घ्यायचा ना. anarse करण्याची सगळ्यात सोपी पद्धत हे बघा ही. आपल्याला कधी कधी हातावर केले की तुटतात किंवा आकार छान येत नाही, किंवा आपण काय करतो कधी कधी पीठ पातळ झालं तरी जमत नाही. ह्या ट्रिकनं जर तुम्ही anarse केले ना तर अक्षरशः तुम्हाला लाटता येईल असे anarse होतात. तर हे बघा, असं वरून पॉलिथिन शीट टाकायची आणि लाटण्यानं हलक्या हातानं त्याला असं फिरवायचं लाटणं. तुमच्याकडे जर खसखस असेल ना तर तुम्ही खसखसही टाकू शकता, पण मी तीळ टाकले, मला तीळ आवडते. तर हे बघा किती छान असे जितके पतले anarse करसान तुम्ही ना तेवढी जाळी छान पडल्या जाते, जाळीदार बनल्या जातात. तर ह्या अशा अलगद निघते पॉलिथिन शीटमधून. आणि असं तवा अगोदर तेल छान असं गरम करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये अशा अनारसा टाकायचा. आता जाळी कशी पडते, अनारसा टाकला की आपण तसंच नाही ठेवायचं बरं का, त्याला वरून झाऱ्यानं तेल वरून सोडत राहायचं, कारण आपल्याला एकाच बाजूनं आपल्याला ते तळून घ्यायचे, दोन्ही साईडनं नाही. मग खालचं जे गरम तेल आहे ना ते वरच्या साईडनं टाकायचं, म्हणजे जाळी पण छान पडते आणि वरची साईड पण छान तळल्या जाते. बघू शकता anarse किती ट्रान्सपरंट जाळी पडलेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते anarse करण्याची. आता लाटण्यानं नाही लाटलं तर तुम्ही हातानं असं प्रेस करत राहिले ना तरी पण ह्या पॉलिथिन शीटवर anarse बिलकुल चिटकत वगैरे नाही. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं तेल आणि अशा पद्धतीने आहे ना त्याला छान असं थापीत राहायचं, हलक्या हातानं असं प्रेस करत राहायचं. हे बघू शकता असं अनारसा जास्त मोठाही नाही करायचा आणि जास्त छोटाही नाही करायचा. अनारसा हा पातळ ठेवायचा. तुम्ही जर अनारसा जाड केला ना तर अनारसा फुगतो, त्यामुळं अनारसा पातळ करायचा. आणि अशा पद्धतीने अलगद हातातून निघतो तो, पॉलिथिनमधून निघतो आणि असं गॅस कढईमध्ये टाकायचा. टाकलं की लगेच वरून झाऱ्यानं आहे ना वरून तेल टाकायचं. काय होतं की जाळी पडण्यास मदत होती. तुम्ही झाऱ्यांना तेल न टाकता जर अनारसा काढला ना तर एक फुगन तो, त्याला बिलकुल जाळी पडणार नाही. त्यामुळं झाऱ्याने तेल टाकावंच लागतं. ही पारंपरिक पद्धत आहे anarse करण्याची. तर हीच पद्धत तुम्ही वापरा, बिलकुल तुमचा एकही अनारसा बिघडणार नाही किंवा खराब नाही होणार. प्रमाण मेजरमेंट सगळं हे ठेवलं की असेच anarse आपले तयार होतात. बघू शकता किती जाळीदार आणि किती छान असे आपले anarse तयार झालेले आहे. विशेष म्हणजे जाळीदार anarse झाले तर तेल पण जास्त पीत नाही, त्यामुळं anarse असेच बनवायचे. हे बघा, खूप सारे anarse मी बनवून घेतलेले आहे आणि ह्याच पद्धतीने एकटी व्यक्ती ही एकटी लेडीज ही anarse बनवू शकतात, बिलकुल कोणाची वाट न बघता. अशा पद्धतीने छान जाळीदार जर तुम्हाला anarse करायचे असेल तर तुम्ही हे मेजरमेंट अजिबात चुकू नका किंवा ह्याच मेजरमेंटना तुम्ही जर anarse बनवले तर खरंच तुमचे anarse ना बिलकुल खराब होणार नाही. तर anarse एकदम छान असे जाळीदार बनले गेलेले आहे, विशेष म्हणजे कमी तेलकट आणि एवढे सारे anarse झालेले आहे एवढ्या छोट्या एका वाटीमध्ये, म्हणजे 1.5 वाटी, 1 वाटी पीठ आणि अर्धी वाटी गूळ असं. तर मी तुम्हाला तोडून दाखवते. अनारसा आतून पण छान असा तळल्या गेलेला आहे, बघू शकता. जसा वरून तळल्या गेला तसा आतून पण छान तळल्या गेलेला आहे anarse. आणि anarse सगळ्या A to Z अनारशाला एवढी छान अशी जाळीदार जाळी पडलेली आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.